हो.
आली कटकट, अं, डोक्याला ताप सा.
हे बा, काय ते मोबाईल पाहत बसले? मोबाईल ठेवा साईडले. काय हे? हे बा, तुमच्या बहिणीचे फोटो, कुठं कुठं फिरायला चालली, गोव्याले, अलिबागले, पा पा कुठं चालली. आम्ही तर इथं चाला म्हटलं तर हं हा.
जाऊ जाऊ, आपण पण जाऊ.
कधी म्हातारं झाल्यावर?
नेणार तुला, नेणार.
हम्म. दोन लेकरं झाले नेता नेता म्हणून राहिलं जायचं. साधं लोणावळ्याला बी नेत नाही. इच्छा इथं चाला म्हटलं तरी येत नाही. तिथं कुठं जाणार आहे आपण?
जायचंच आहे, जायचंच आहे.
हम्म कधी? हम्म. बहिणीने केलेलं चालते, बहीण गेलेली चालते इथे तिथं. आम्ही गेलो तर नाही, नको नको. काय म्हण, लोकांचा विचार करते निसता.
काय गण भाऊ आहे का घरी?
हो, घरी. कुठं गेली होती?
अरे काय नाही, रेश्मा वहिनी आणि शंकर भाऊ गेलत ना फिराले, ते सोडवायला गेली होती.
तेव्हा न्यायचं तेव्हा काय बायाला एक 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 सुचते.
ती.
नवरा जर टाइम असेल ना तर घेऊन जाईन नवरा. घ्या पाणी घ्या. नुसते किरकिर किरकिर लावते बाया नवऱ्याच्या मांग. मी नाही लागत बडा. जेव्हा न्यायचं तेव्हा नेते.
माझी छान र छान.
होय का?